सांगली कोल्हापूर महामार्गावर उदगाव तालुका शिरोळ येथील जुन्या बिल्डिंग कारखान्याजवळ एस टीच्या धडकेत झालेल्या अपघातात शंकर सखाराम बंडगर वय वर्ष पासष्ट राहणार उदगाव हे वृद्ध जागीच ठार झाल्याची घटना शुक्रवारी सायंकाळी सातच्या सुमारास घडली आहे. याबाबतची रात्री उशिरापर्यंत जयसिंगपूर परिसरात नोंद करण्याचं काम सुरू होतं. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की उदगाव येथे असलेल्या जनावरांचं दूध काढून शंकर बंडगर हे घरी सायकलवरून जात होते. यावेळी जुन्या बिल्डिंग कारखान्याजवळ आल्यानंतर सांगली आगाराची सांगली इचलकरंजी एस टी बस जात होती. यावेळी एस टीच्या आडवं अन्य वाहन आल्यानं रस्त्याच्या कडेनं सायकलवरून जात असलेले बंडगर यांना एस टीची धडक होऊन एस टीच्या मागील चा चाकात बंडगर यांच्या डोक्यावरून चाक बंडगर यांच्या डोक्यावरून गेल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी दोन मुले व ग्रामस्थांनी धाव घेऊन मदतकार्य केलं, तर कुटुंबियांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. यामुळे सांगली कोल्हापूर महामार्गावर मोठ्या प्रमाणावर वाहतूक ठप्प झाल्यानं वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. घटनास्थळी जयसिंगपूरचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्यासह पोलीस कर्मचारी यांनी पंचनामा केला. त्यानंतर शिरोळ ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. त्यानंतर रात्री उशिरापर्यंत पोलीस वाहतूक सुरळीत करत होते. मयत बंडगर हे उदगावचे माजी उपसरपंच प्रकाश बंडगर यांचे वडील आहेत. जयसिंगपूर प्रतिनिधी, मराठी S News.